हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता थंडी खूप वाढली आहे, तर सूप खायची खूप इच्छा होते, म्हणून आज मी veg manchow soup बनवते. तर जाऊया आता आपण किचनमध्ये आणि बघूया सूप बनवायच्यासाठी काय काय लागणार आहे आपल्याला. सूप बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कोबी, बारीक चिरलेला गाजर, शिमला मिरची, कांदा, कांद्याची पात आणि परसबी आणि आलं आणि लसूण ते पण बारीक कट करून घ्यायचं आहे. आणि जे वरचे वरचे भाजीची सालं वगैरे होती तर ती मी उकळून त्याचा व्हेजिटेबल स्टॉक जो आपल्याला लागणार आहे तो तो बनवून घेतलेला आहे, ते टाकलेलं नाही आहे. ते आता मी गाळून घेते, त्याचं पाणी काढून घेते. भाज्यांची सालं वगैरे आहेत, म्हणजे भाज्या ज्या आहेत त्या बाकीच्या आपल्याला वापरायच्या नाही आहेत. तर जो स्टॉक जो आहे तो फक्त मी इथे गाळून घेते. आणि आता आपण सूप बनवायला सुरुवात करूया. तर इथे एका कढईमध्ये एक मोठा चमचा मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूण आणि आलं घालायचं आहे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे. त्याच्यानंतर आपण ज्या भाज्या चिरून ठेवल्यात त्या भाज्या सगळ्या मिक्स करून घेऊया. फक्त कांद्याची पात इथे मी घातलेली नाही आहे, बाकी सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत आणि त्या आपल्याला मोठ्या गॅसवरच 1 ते 2 मिनटासाठी परतवून घ्यायच्या आहेत, जास्त शिजवायच्या नाही आहेत, त्याचा क्रंचीपणा तसाच राहायला पाहिजे. तर भाज्या परतवून घेतल्यात मी आणि आता त्याच्यामध्ये आपण जो स्टॉक ठेवलेला होता व्हेजिटेबल स्टॉक, तर तो ॲड केलेला आहे. जर अजून आपल्याला सूप वाढवायचं असेल तर थोडंसं पाणी आपण घालू शकतो इथे. तर मी इथे थोडंसं पाणी वाढवते आणि आता आपण याला उकळी आणूया एक चांगली. तर बघा सूप आपलं उकळायला आलं आहे आणि मी आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. त्याच्यानंतर आपण घालूया मिरी पावडर आणि आता घालते चिली सॉस. एक चमचा होईल एवढं चिली सॉस वापरलेला आहे. त्याच्यानंतर आपण सोया सॉस घालूया. सोया सॉस पण एक मोठा चमचा होईल एवढा आपल्याला घालायचं आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, चांगलं उकळवून घेऊया. आता हे आपलं सूप पातळ आहे, तर त्याला दाटसरपणा आणण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तर मी इथे एका वाटीमध्ये 2 चमचे होईल एवढं कॉर्नफ्लॉवर घेते. जर तुम्हाला हे जर कमी वाटत असेल, घालून बघायचं अगोदर, जर कमी वाटत असेल तर अजून आपण कॉर्नफ्लॉवर त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर त्याची आपल्याला स्लरी बनवायची आहे, तर डायरेक्ट आपल्याला घालायचं नाही आहे, तर अशा प्रकारे पाण्यामध्ये मिक्स करून घालायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत, व्यवस्थित मिक्स होतं. तर थोडंसं मी पाणी घातलं आहे आणि ते मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि ते नंतर आपल्याला थोडं थोडं करून सूपमध्ये ॲड करायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ते आपलं सूप पण चांगलं उकळलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण हे थोडं थोडं करून घालूया. हे बघा सूप उकळतं आहे, तर मी थोडं थोडं करून घालते आणि नंतर मग आपण मिक्स करून घेऊया. लगेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या तयार होतात लगेच. तर गॅस मी मोठा केलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेते.
तर इथे सूप आपलं छान उकळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा व्हिनेगर ॲड करूया आणि आपलं सूप तयार झालेलं आहे. तर वरून आता मी कांद्याची पात घातलेली आहे आणि थोडीशी ओली कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे आणि छान असं आपल्या घरच्या घरी आपण मंचाव सूप तयार केलेलं आहे. तर हे जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर जाडसर बनवायचं असेल तर तुम्ही अजून थोडंसं कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये ॲड करू शकता, पण थंड झाल्यावर नंतर अजून जाड होतं ते, म्हणून मी थोडंच घातलेलं आहे. आणि आता मी एका वाटीमध्ये काढून घेते. आणि ते बाजारसारखं छान असं आपलं घरच्या घरी बनवलेलं मंचाव सूप तयार झालेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.